नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पन्नास प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सराव पेपर, नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ दिल्या जातील. आणि विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. ते सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, जिल्हा परिषदेमध्ये सर्वात महत्त्वाची समिती खालीलपैकी कोणती समिती आहे? जिल्हा परिषदेच्या समितीमध्ये सर्वात महत्त्वाची समिती खालीलपैकी कोणती समिती असते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, स्थायी समिती ही जिल्हा परिषदेमधली सर्वात महत्त्वाची ती समिती असते. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, जिम कॉर्बेट हे नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क हे उत्तराखंड या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, बांगलादेश खालीलपैकी कोणत्या वर्षी वेगळा देश म्हणून अस्तित्वात आला होता? बघा, बांगलादेश खालीलपैकी कोणत्या वर्षी वेगळा देश म्हणून अस्तित्वात आला होता? विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, बांगलादेश हा सन एकोणीसशे एकाहत्तर या वर्षी अस्तित्वात आलेला तो देश आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालीलपैकी कोणते शब्द हे राष्ट्रीय चिन्हामध्ये वापरलेले आहेत? बघा, खालीलपैकी कोणते शब्द हे राष्ट्रीय चिन्हामध्ये वापरलेले आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सत्यमेव जयते हे शब्द राष्ट्रीय चिन्हामध्ये ते वापरलेले आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारतामधले बघा प्रसिद्ध धबधबे आणि राज्य या ठिकाणी जोडे आहेत. या ठिकाणी आपला चुकीची जोडी या ठिकाणी ओळखायची आहे. बघा, प्रसिद्ध धबधबे आहेत आणि राज्य आहे, यापैकी आपल्याला चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, दूधसागर गोवा या ठिकाणी बरोबर आहे, चित्रकूट छत्तीसगड बरोबर आहे, पुनासा राजस्थान बरोबर आहे, तर शिवसमुद्रम तामिळनाडू या ठिकाणी चुकीची जोडी असेल. शिवसमुद्रम हा धबधबा कर्नाटक या राज्यामधला तो एक प्रसिद्ध धबधबा आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपली चुकीची जोडी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी ही महाराष्ट्राला उत्तर भारतापासून वेगळी करते? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी महाराष्ट्राला उत्तर भारतापासून वेगळी करते? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, तर नर्मदा ही नदी महाराष्ट्राला उत्तर भारतापासून ती वेगळी करते. बघा पुढचा प्रश्न बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न. मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन अठरा सत्तावन्न या वर्षी मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, जगामधल्या सर्वात मोठ्या नदीचं नाव खालीलपैकी कोणता? जगामधल्या सर्वात मोठ्या नदीचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा जगातली सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर ॲमेझॉन ही नदी जगामधली सर्वात मोठी ती नदी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम सिरोंचा या ठिकाणी होतो. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना खालीलपैकी कोणत्या वर्षी घडली होती? चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना खालीलपैकी कोणत्या वर्षी ही घडलेली आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. सन एकोणीसशे बावीस या वर्षी चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना ही घडली. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, चांदोली हे धरण वारणा या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, न्हावाशेवा हे अत्याधुनिक बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा न्हावाशेवा हे अत्याधुनिक बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा न्हावाशेवा हे अत्याधुनिक बंदर रायगड या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, भारताच्या घटनादुरुस्तीचे अधिकार खालीलपैकी कोणाला आहेत? भारताच्या घटनादुरुस्तीचे अधिकार खालीलपैकी कोणाला आहेत?
बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, कायदेमंडळ म्हणजेच भारताच्या संसदेला भारताच्या घटनादुरुस्तीचे अधिकार आहेत. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, चीनने भारतावर खालीलपैकी कोणत्या वर्षी हल्ला केला होता? बघा चीनने भारतावर खालीलपैकी कोणत्या वर्षी हल्ला केला होता? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, सन एकोणीसशे बासष्ट साली चीनने भारतावर हल्ला केला होता. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, हवेमध्ये कोणत्या वायूचं प्रमाण हे सर्वात जास्त असते? बघा हवेमध्ये खालीलपैकी कोणत्या वायूचं प्रमाण हे सर्वात जास्त असते? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, नायट्रोजन या वायूचं हवेमध्ये सर्वात जास्त हे प्रमाण असते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रीन पीस ही संघटना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये कार्य करते? बघा ग्रीन ग्रीन पीस या नावाची संघटना पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये कार्य करते? ग्रीन पीस. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, ग्रीन पीस ही संघटना पर्यावरण या क्षेत्रामध्ये ती कार्य करते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिखलदरा हे पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणत्या भागामध्ये? बघा चिखलदरा हे पर्यटन स्थळ पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये आहे? बघा चिखलदरा हे पर्यटन स्थळ विदर्भामध्ये आहे आणि ते अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अतिवृष्टी या ठिकाणी शब्द आहे, तर अतिवृष्टीचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थ शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, अनावृष्टी या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेतीची अवजारे व ऑइल इंजिनसाठी प्रसिद्ध असलेले किर्लोस्करवाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? किर्लोस्करवाडी हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता महत्त्वपूर्ण प्रश्न, किर्लोस्करवाडी हे ठिकाण. बघा किर्लोस्करवाडी हे ठिकाण सांगली जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, बापाने मुलीला शाळेत घातले या वाक्यामध्ये ला हा प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचा प्रत्यय? बघा ला हा प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ला हा प्रत्यय द्वितीया या विभक्तीचा तो प्रत्यय आहे. बघा प्रश्न क्रमांक एकवीस बघा, गळ घालणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा गळ घालणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, गळ घालणे म्हणजेच त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, फार आग्रह करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, माझे गाव मला फार आवडते या वाक्यामध्ये आपल्याला अधोरेखित शब्द या ठिकाणी लिंग आपल्याला ओळखायचं. बघा माझे गाव मला फार आवडते या ठिकाणी अधोरेखित शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पुल्लिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हा ही हे तो ती ते हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? बघा हा ही हे तो ती ते खालीलपैकी कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, दर्शक सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुतोवाच करणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे. स या ठिकाणी आपला समानार्थी वाक्यप्रचार या ठिकाणी सांगायचा, सुतोवाच करणे. बघा विद्यार्थी सुतोवाच करणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, तर समानार्थी वाक्यप्रचार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. सुतोवाच करणे, बघा सुतोवाच करणे म्हणजे प्रारंभ करणे, प्रारंभ करणे म्हणजे सुरुवात करणे, ओनामा करणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला समानार्थी वाक्यप्रचार होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी गुप्तहेर संस्था पुढीलपैकी कोणती? भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी गुप्तहेर संस्था पुढीलपैकी कोणती आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न, भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी गुप्तहेर संस्था पुढीलपैकी कोणती आहे? बघा ऑप्शन क्रमांकाच्या रॉ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. रॉ म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंग. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित शिवकुमार शर्मा हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? पंडित शिवकुमार शर्मा हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, पंडित शिवकुमार शर्मा हे प्रसिद्ध संतूर वादक होते. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, मांजरा ही नदी पुढीलपैकी कोणत्या नदीची उपनदी? मांजरा ही नदी पुढीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा मांजरा ही नदी बघा गोदावरी या नदीची ती उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणता आहे? बघा महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू पुढीलपैकी कोणता आहे? बघा महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू त्या ठिकाणी ऑप्शन ब्लू मॉर्गॉन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस हा पडत असतो? महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस हा पडत असतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, महाराष्ट्रामध्ये प्रतिरोह या प्रकारचा पाऊस हा प्रामुख्याने पडत असतो. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, वाळवंटीकरण रोखणारी वनस्पती पुढीलपैकी कोणते? वाळवंटीकरण रोखणारी वनस्पती पुढीलपैकी कोणती वनस्पती आहे? तर जोजोबा वनस्पती या ठिकाणी वाळवंटीकरण रोखणारी ती वनस्पती आहे. प्रश्न क्रमांक पुढं, खालीलपैकी कोणता खंड हा कांगारूचा खंड म्हणून ओळखला जातो? कांगारूचा खंड म्हणून खालीलपैकी कोणता खंड हा ओळखला जातो?
बघा, कांगारूचा खंड म्हणजेच ऑस्ट्रेलिया खंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, टच स्क्रीन हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं डिव्हाइस आहे? बघा, टच स्क्रीन हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं डिव्हाइस आहे? टच स्क्रीन तर इनपुट आणि आउटपुट या प्रकारचं ते डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूछत्र आणि पेनिसिलियम हे पुढीलपैकी काय? भूछत्र आणि पेनिसिलियम हे पुढीलपैकी काय आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, भूछत्र आणि पेनिसिलियम हे कवक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, किबुथू हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? बघा, किबुथू हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते ठिकाण आहे? बघा, विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, किबुथू हे ठिकाण अरुणाचल प्रदेश या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. पुढचा प्रश्न बघा, गंगा ही नदी पुढीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहते? बघा, गंगा ही नदी पुढीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, वरीलपैकी सर्व राज्यामधून गंगा ही नदी वाहते. पुढचा प्रश्न बघा, मद्यपानामुळे खालीलपैकी कशाचा अभाव निर्माण होतो? बघा, मद्यपानामुळे खालीलपैकी कशाचा अभाव हा निर्माण होतो? बघा, मद्यपानामुळे नायसिनचा अभाव हा निर्माण होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पित्तरस हा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी तयार होतो? पित्तरस हा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी तयार होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, पित्तरस हा त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पित्तरस हा यकृतामध्ये तो तयार होत असतो. विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला. बघा, पित्तरस हा यकृतामध्ये तो तयार होत असतो. पुढचा प्रश्न बघा, चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा उठाव खालीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित होता? चंपारण्य येथील शेतकऱ्यांचा उठाव खालीलपैकी कोणत्या पिकाशी तो संबंधित होता? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, नीळ पीक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधून लोकसभेवर एकूण किती खासदार निवडले जातात? बघा, महाराष्ट्र राज्यामधून लोकसभेवर एकूण किती खासदार निवडले जातात? तर ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, एकूण अठ्ठेचाळीस खासदार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भात संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, भात संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, भात संशोधन केंद्र हे कर्जत जिल्हा रायगड या ठिकाणी भात संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंगे आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
पुढचा प्रश्न बघा, उमरान आणि मेहरून जातींच्या बोरांसाठी पुढीलपैकी कोणता जिल्हा हा प्रसिद्ध आहे? बघा, उमरान आणि मेहरून या जातींच्या बोरांसाठी खालीलपैकी कोणता जिल्हा हा प्रसिद्ध आहे? तर उमरान आणि मेहरून जातींच्या बोरांसाठी जळगाव जिल्हा हा प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघा, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी चालवले? बघा, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी चालवले? तर मुंबई या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, केक आणि पाव हलके आणि सचित्र बनवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर करतात? बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सोडियम बायकार्बोनेट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, देशामध्ये सन एकोणीसशे त्रेपन्न मध्ये मागासवर्गीयांसाठीचा पहिला आयोग खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला होता? बघा, देशामधला पहिला मागासवर्गीयांचा आयोग पुढीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला होता? तर काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली पहिला आयोग तो नेमण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघा, देशामध्ये नैसर्गिक रेशीम उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा सर्वाधिक वाटा आहे? बघा, रेशीम उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा सर्वाधिक वाटा आहे? बघा, रेशीम उत्पादनामध्ये कर्नाटक राज्याचा सर्वाधिक वाटा आहे. पुढचा प्रश्न बघा, तोरणमाळचे पठार कोणत्या जिल्ह्यामधले? बघा, तोरणमाळचे पठार कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहे? तर नंदुरबार या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. पुढचा प्रश्न बघा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान बघा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे आसाम या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, स्ट्रेप्टोमायसिन हे औषध खालीलपैकी कोणत्या रोगासाठी प्रभावी? स्ट्रेप्टोमायसिन हे औषध पुढीलपैकी कोणत्या रोगासाठी ते प्रभावी आहे? स्ट्रेप्टोमायसिन तर क्षयरोग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार भारतरत्न आणि पद्म पुरस्कार प्रदान केले जातात? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. बघा, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार भारतरत्न आणि पद्म पुरस्कार हे प्रदान केले जातात? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, कलम अठरा नुसार भारतरत्न आणि पद्म पुरस्कार हे प्रदान केले जातात. बघा पुढचा प्रश्न बघा, जागतिक हवामान दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला? जागतिक हवामान दिन, तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचे, जागतिक हवामान दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो ते. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून या ठिकाणी तुम्ही सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ दिल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. सन दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. सोबत तुम्हाला दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्हाला अजून मिळणार आहेत. तर सर्वांनी ते घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.